शाश्वत उत्पादन देणारं तर ते ऊस पीक आहे. परंतु आता दिवसेंदिवस समस्या वाढत चालल्या.
मॅनेजमेंटमध्ये जर तफावत झाली तर त्याचा उत्पादनावर परिणाम होऊ शकतो.
नर्सरीतून रोपं आणून लावणं, टिपरे पद्धतीने लावणं, कोणती पद्धत सोपी,
दोन टिपरी पद्धत जी आहे चांगल्या प्रकारे करू शकता. तर दोन टिपरीमध्ये जे अंतर आहे सहा ते आठ इंचाचं अंतर जे आहे आपल्याला गरजेचं आहे.
कोणत्या प्लॉटमधून आपण बियाणं आणलं पाहिजे? तर
आठ ते नऊ महिन्याचा जो काही ऊस आहे त्या बियाणं लागवडीसाठी निवडणं फार गरजेचं आहे. ते मधले जे काही आपल्याला चौदा पंधरा टिपरी जे मिळतात ते लागवडीसाठी चांगले मानले जातात.
चांगलं, दोनशे टनापर्यंत शेतकरी आता मजल मारताय. तथ्य किती आणि हे शक्य किती? शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. आज माझ्यासोबत आहेत अतुल टेमगिरे, जे की आपल्याला ऊस या पिकाविषयी मार्गदर्शन करणार आहेत. मित्रांनो, आपण जाणता की महाराष्ट्रामध्ये नगदी पिकामध्ये प्रामुख्याने घेतलं जाणारं आणि शेतकऱ्यांना एक शाश्वत उत्पादन देणारं किंवा ज्याला आपण म्हणतो शाश्वत नफा देणारं पीक तर ते ऊस पीक आहे. ऊसामध्ये येणाऱ्या समस्या वाढत चालल्या. म्हणजे एक काळ असा होता की काहीच ज्याला मेहनत करायची नाही, कमी कष्टात ज्याला उत्पादन पाहिजे त्याच्यासाठी ऊस पीक होतं. परंतु आता दिवसेंदिवस समस्या वाढत चालल्या, ऊसामधल्या स्पर्धाही वाढत चालली. मग आपल्याला या स्पर्धेत टिकून राहायचं तर आपल्याला काही गोष्टींचं नियोजन करायचं. त्यासाठी आज आपल्यासोबत अतुल सर आहेत, तर ते आपल्याला मार्गदर्शन करतील. अतुल सर, चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी माझा प्रश्न किंवा शेतकऱ्यांना एक प्रश्न पडतो की आपण एकशे शंभर टन ऐकलं होतं, एकशे वीस टन ऐकलं होतं, दीडशे टन, दोनशे टनापर्यंत शेतकरी आता मजल मारताय, तर याच्यात तथ्य किती आणि हे शक्य किती, तर याविषयी आपण काय सांगाल?
नक्कीच तेजस सर, हा महत्त्वाचा मुद्दा आहे की आजकाल महाराष्ट्रातले शेतकरी जे आहेत ते आपण म्हणतो, तुम्ही जसं सांगितल्याप्रमाणे शंभर टन, एकशे वीस, दीडशे टनापर्यंत, दोनशे टनापर्यंत गेलेले आहेत. पण ही गोष्ट जी आहे ही एवढे उत्पादन घेणं सोपं नाही आहे. त्यासाठी चार पाच गोष्टी आहेत त्या तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हंगाम, म्हणजे तुम्ही कोणत्या हंगामामध्ये ऊस लागवड करता. त्याच्यामध्ये कसं आहे, जर तुम्ही आडसाली जर लागवड करत असाल तर तुम्हाला हे जे उत्पादन तुम्ही जे म्हटलं ते घेणं शक्य आहे.
शक्य आहे. बरं,
परंतु जर पूर्व हंगामी असेल किंवा सुरू असेल ह्या याच्यामध्ये हे उत्पादन घेणं शक्य नाही आहे. जे शेतकरी सुरू हंगामामध्ये लागवड करतात त्यांचं जे काय आहे लागवड म्हणजे उत्पादन जे आहे ते चाळीस पन्नास साठ टनापर्यंत जातं. जे पूर्व हंगामी लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांचं जे उत्पादन आहे साठ सत्तर ते ऐंशी टनापर्यंत जातं. आणि जे आडसाली जे लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांचं जे उत्पादन जे आपण जसं म्हटलं शंभर दीडशे सव्वाशे टनापर्यंत जाऊ शकतं. याच्यासाठी जे आहेत महत्त्वाच्या काही बाबी आहेत, त्याच्यामध्ये जसं तुम्हाला मी सांगितलं हंगाम हा एक आला.
आला.
दुसरं म्हणजे जे आहे बियाणं निवड. याच्यामध्ये जसं आपण म्हणतो कुठल्याही गोष्टीची सुरुवात जर चांगली झाली तर शेवट त्याचा चांगला होणार आहे. त्याच्यामुळं तुमचं बियाणं जेवढं चांगलं ऊसाचं तेवढं तुम्हाला उत्पादन चांगलं भेटणार आहे. बियाणाची म्हणजे ऊसाची सुरुवात जी जर तुमची चांगली झाली तर निश्चितच शंभर दीडशे टन दोनशे टन जे आपण म्हणतो ते उद्दिष्ट आपण गाठू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल.
शंभर टन, दीडशे टन, दोनशे टन हे उत्पादन आपण काढतोय, त्याच्यासाठी जो जमिनीमधून जे अन्नद्रव्याचा जो कस निघणार आहे ते आपल्याला भरणं गरजेचं आहे.
घेणं गरजेचं.
त्याच्यासाठी तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये इंटिग्रेटेड क्रॉप मॅन म्हणजे न्यूट्रिएंट मॅनेजमेंट आपण जे म्हणतो, सेंद्रिय असेल, रासायनिक असेल, या दोन्ही घटकांचा वापर जो आहे तुम्हाला ऊस पिकामध्ये करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे आपला पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन कारण की हे जे ऊस पीक आहे याला पाणी जास्त प्रमाणात लागतं, पण त्याचं नियोजन असं नाही की आपण पाणी सोडलं आणि त्याला पूर्णपणे साठवून दिलेलं आहे चोवीस तास त्याच्यामध्ये पाणी, तसं नाही. त्याला नियोजन, पाण्याचं नियोजन पण तुम्हाला त्या ठिकाणी चांगलं करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पाचवा मुद्दा जो आहे तुमचा तण व्यवस्थापन, कारण की ऊस पिकामध्ये जर तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तण नियंत्रण जर केलं नाही तर सुरुवातीचा जो काही म्हणजे त्याचा वेग जो असतो, उडी ऊसाचा वाढीचा वेग असेल किंवा त्याच्यामध्ये येणारे जे काही टिलर्स असतील, फुटवे असतील, ते कमी प्रमाणात येतात. त्याच्यामुळे तुम्हाला सुरुवातीच्या कालावधीमध्ये तण व्यवस्थापन करणं फार गरजेचं असतं. तर ह्या चार पाच गोष्टी ज्या मी तुम्हाला आता सांगितल्या त्या जर शेतकऱ्यांनी फॉलो केल्या तर निश्चितच तुमचं जे काही म्हणजे शंभर दीडशे टन दोनशे टनाचं जे काही तुम्ही आता जो मुद्दा मांडला ते निश्चितच शेतकरी त्या ठिकाणी उत्पादन घेऊ शकतात.
शेतकरी बंधूंनो, मला जाणून घ्यायला आवडेल की आपल्या ऊस उत्पादनामध्ये आपण सर्वाधिक उत्पादन किती मेट्रिक टन प्रति एकर काढलं होतं ते कमेंट करून नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून कळवा, जेणेकरून आपल्याला त्या अनुषंगाने पुढील माहिती बघता येईल. तुम्ही जे सांगितलं की हे शंभर मेट्रिक टन दीडशे मेट्रिक टन करायचे, तर याच्यात व्हरायटी सिलेक्शनचा काय वाटा आहे, म्हणजे कोणता वाण निवडल्यानंतरच हे शक्य आहे किंवा कोणता वाण निवडल्यानंतर हे शक्य नाही, तर याच्यात काही तुम्ही सांगू इच्छिता?
आता व्हरायटी सिलेक्शनचा जसं तुम्ही मुद्दा मांडला, याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला माहिती आहे साखरेच्या उत्पादनासाठी काही व्हरायटी आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहेत, काही गुळ उत्पादनासाठी आहे, काही रसवंतीसाठी वापरले जातात. तर याच्यामध्ये आपण जे साखर उत्पादनासाठी ज्या व्हरायटी वापरतो त्याच्यामध्ये सर्वात प्रचलित जी व्हरायटी तुम्ही आप तुम्हाला माहिती असेल शहाऐंशी झिरो बत्तीस जी व्हरायटी आहे ही खूप प्रचलित आहे महाराष्ट्रामध्ये. ही अशी व्हरायटी आहे, हे तिन्ही हंगामामध्ये चालणारी व्हरायटी आहे. तुमचं सुरू असू दे, पूर्व हंगामी असू दे किंवा आडसाली असू दे, या तिन्ही हंगामामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीसची तुम्ही लागवड करू शकता. ही अशी व्हरायटी आहे, हिला जर चांगलं तुम्ही जर मॅनेजमेंट जर केलं, त्याचं जर उत्पादन म्हणजे आपण फुटवे जो म्हणतो तो चांगल्या प्रकारे फुटवे देण्याची क्षमता जी आहे ती शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये आहे आणि जेवढे जास्त फुटवे तेवढं तुमचं जे उत्पादन आहे ते तुम्ही चांगलं गाठू शकता.
शहाऐंशी
परत ही जी व्हरायटी जी शहाऐंशी झिरो बत्तीस आपण म्हणतो ही हिच्यासाठी म्हणजे कालावधी जो आहे, तुम्ही आडसाली जर ही लागवड केली तर याचा ऊसाचा जो काही म्हणजे कालावधी जो आहे तो जवळजवळ सोळा ते अठरा महिन्याचा कालावधी म्हणजे काढणीपर्यंत आपल्याला मिळतो. त्याच्यामुळं याच्यामध्ये जे काही दीडशे टनाचं जे उद्दिष्ट आहे तुम्ही सहज गाठू शकता.
गाठू शकतो,
दुसरी जी आपली व्हरायटी आहे ती दोनशे पासष्ट. ही दोनशे पासष्ट व्हरायटी जी आहे ही याचा ज्या वेळेला तुम्हाला चौदा ते पंधरा महिने थांबायचा म्हणजे वेळ असेल तरच ही व्हरायटी तुम्ही सिलेक्शनला जाऊ शकता. सुरूसाठी ही व्हरायटी रिकमेंडेशन नाही आहे. त्याच्यामुळे पूर्व हंगामी असेल, आडसाली असेल, या व्हरायटीचे तुम्ही लागवड करू शकता. याचा जो उतारा आहे, साखरेचा उतारा निश्चित याच्यामध्ये चांगला मिळतो, परंतु ज्या शेतकऱ्याला चौदा पंधरा महिने थांबण्याचं हे आहे त्या शेतकऱ्यांनी या दोनशे पासष्टची निवड करावी. जी क्षारता आपण म्हणतो, जर एखाद्या जमिनीमध्ये क्षारतेचं प्रमाण जर जास्त असेल त्या जमिनीमध्ये दोनशे पासष्ट ही व्हरायटी अतिशय चांगल्या प्रकारे चालते.
चांगले
तुम्हाला माहिती असेल दहा हजार एक असेल किंवा आठ हजार पाच असेल, ह्या ज्या व्हरायटी आहेत ह्या कसं आहे सुरू हंगामामध्ये चालणाऱ्या व्हरायटी आहेत. परंतु याचा थोडासा प्रॉब्लेम असा आहे की म्हणजे ह्या लॉजिंग म्हणजे गिर पडण्याची पडण्याचं जे काही प्रमाण आहे याचं याच्यामध्ये जास्त आहे, त्याच्यामुळे फुटव्यांचं याच्यामध्ये प्रमाण कमी आहे.
पडण्याची क्षमता ते यांच्यात जास्त, फुटव्यांचे प्रमाण कमी आहे.
त्याच्यामुळं शक्यतो ह्या व्हरायट्या तुम्ही जर तुम्ही शंभर दीडशे टनाचा विचार करत असाल तर तुम्ही ह्या व्हरायट्या तुम्ही लावू नका असं माझं म्हणणं असेल. दुसरं आहे याच्यामध्ये दहा हजार पाच तुम्हाला सांगितले, आठ हजार पाच, दहा हजार एक या दोन व्हरायट्या तुम्ही शक्यतो यामध्ये टाळा.
आपल्या शेतकरी बांधवांना ऊसाचं व्हरायटी निवडीविषयी तुम्ही बोलले की दोनशे पासष्ट असेल किंवा शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, त्यासोबत आपल्याला इथं बियाण्याची लागवड करणं योग्य, एक डोळा पद्धत लागवड करणं योग्य की नर्सरीतून रोपं आणून लावणं, टिपरे पद्धतीने लावणं, तर यापैकी कोणती पद्धत शेतकऱ्यांना सोपी आणि तुलनेने जास्त उत्पादनासाठी उपयोगी, याविषयी आपण काय मार्गदर्शन कराल?
निश्चितच या प्रश्नाकडे मी येतो, पण याच्यापूर्वी मी थोडंसं सांगतो तुम्हाला की जर काही शेतकऱ्यांचं सध्या आता ते उत्पादन घेत असतील चाळीस पन्नास टन, तर त्यांनी लगेच शंभर दीडशे टनाचं म्हणजे उत्पादनाचं उद्दिष्ट डोक्यात ठेवून न चालता माझा असं त्यांना सल्ला राहील, जे शेतकरी चाळीस ते पन्नास टनाचं घेत आहेत ते सत्तर ते ऐंशी टनाचा विचार करून त्यांनी मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. जे शेतकरी सत्तर ते ऐंशी टनाचं उत्पादन घेत आहेत त्यांनी शंभर सव्वाशे टनाचं उत्पादनाचं उद्दिष्ट ठेवून त्या प्रकारे मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. कारण की आपण जे काही पन्नास साठ टनाचं उत्पादन घेतो आणि आपण शंभर दीडशे टनाच्या म्हणजे उद्दिष्टाकडे जातोय, तर मॅनेजमेंटमध्ये जर आपण कधी म्हणजे थोडीशी थोडीशी तफावत झाली तर त्याचा उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे टप्प्याटप्प्याने आपलं उत्पादन जे आहे शुगरकेनमध्ये किंवा ऊसामध्ये वाढवणं फार गरजेचं आहे. जर
शेतकरी बंधूंनो, ही खूप महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अतुल सरांनी आपल्याला सांगितलेली आहे की आपण चाळीस टनाहून डायरेक्ट एकशे चाळीस टनाची अपेक्षा ठेवणं रास्त नाही. चाळीस टनावाल्यांनी साठ टन, साठ टनावाल्यांनी ऐंशी टन, ऐंशी टनावाल्यांनी शंभर टन असं आपण टप्प्याटप्प्याने नियोजन करूया. आणि मला असं वाटतं की पुढील व्हिडिओमध्ये अतुल सर आपल्याला त्या अनुषंगाने मार्गदर्शन पण करतील, जेणेकरून आपलं उत्पादन आपल्याला जास्तीत जास्त घेता येईल. आणखी अजून आपण काय सांगू शकता याविषयी?
नाही नाही आता आता जसं तुम्ही जो प्रश्न विचारला होता की तुम्हाला बेन निवडायच्या निवडीमध्ये तुम्हाला रोपं खूप महत्त्वाची आहे लागवडीमध्ये का आपण टिपरी टिप एक डोळा पद्धत असेल, हां एक डोळा पद्धत असेल किंवा दोन डोळ्या पद्धत असेल, तर याच्यामध्ये आपण थोडंसं म्हणजे जी शेत जे शेतकरी आपले म्हणजे दोन डोळा पद्धत किंवा एक डोळा पद्धत किंवा आतापर्यंत टिपरी लागवड करत आलेले आहेत त्या शेतकऱ्यांसाठी मी सांगू इच्छितो की एक डोळा पद्धत जर तुम्ही लागवड करत असाल त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे मरीचं जे प्रमाण आहे, समजा त्या ठिकाणी जर एक डोळा पद्धत तुम्ही लागवड केली आणि त्या ठिकाणी तो डोळा जर मेला तर तो तुम्हाला परत म्हणजे रिप्लांटिंग किंवा ट्रान्सप्लांटिंग करण्याची गरज आहे, तुम्हाला पुनर्लागवड करायची त्या ठिकाणी गरज भासते.
टिपरे, एक डोळा पद्धती, भरपूर साऱ्या पद्धती आल्यात. हां,
त्याच्यामुळं दोन टिपरी पद्धत जी आहे ती तुम्ही म्हणजे चांगल्या प्रकारे हे करू शकता. परंतु दोन टिपरी पद्धत जे तुम्ही वापरात आणत असाल त्याच्यामध्ये लागवडीचं अंतर हे खूप महत्त्वाचं आहे. काही शेतकरी काय करतात, टिपरं लावताना जोडून म्हणजे एक जोडूनच लावतात, सलगच लावतात.
जोडूनच लावतात, सलगच लावतात,
तर ते तुम्हाला न लावता आपल्याला जर ऊसाची संख्या व्यवस्थित जर आपल्याला शेतामध्ये राखायची असेल तर दोन टिपरीमध्ये जे अंतर आहे आपल्याला ते व्यवस्थित सहा ते आठ इंचाचं अंतर जे आहे आपल्याला दोन टिपरीमध्ये ठेवणं गरजेचं आहे. आणि दुसरा मुद्दा जो आपला आहे की रोप लागवड, तर रोप जे आहे तो रोप सिलेक्शन खूप महत्त्वाचं असतं. ते सर काही शेतकरी कसं आहे रोप सिलेक्शनमध्ये थोडंसं चूक करतात आणि त्याच्यानंतर रोप आल्यानंतर जे लागवड केल्यानंतर त्याचे काही दुष्परिणाम पण आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांना सहन करावे लागतात. त्याच्यामुळं रोप सिलेक्शन खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे पंचवीस ते तीस दिवसाचं रोप, चांगले दोन ते चार पानांचं रोप असणं फार गरजेचं आहे. आणि ज्या रोपवाटिकेतून तुम्ही रोप आणताय ती रोपवाटिकासुद्धा म्हणजे शाश्वत रोपवाटिका असणं फार गरजेचं आहे. काही वेळेला काय करतात शेतकरी म्हणजे जे काही नर्सरीवाले आहेत, रोप म्हणजे ज्या म्हणजे ऊसाच्या याच्यामधून त्यांनी तो बड घेतलेला असतो रोपवाटिकेसाठी, तो जर सक्षम बड त्यांनी सिलेक्शन केला नाही तर निश्चितच ती जी रोप आपण आणणार आहे त्याची जी काही पुढची जी काही वाढण्याची जी क्षमता आहे ती कमी असते. त्याच्यामुळं आपण जर घरीसुद्धा रोप जर आपण तयार केले ते एक चांगली पद्धत असू शकते. नाहीतर जी एक डोळा पद्धत असेल किंवा दोन डोळ्या पद्धतीने जे टिपरीचं अंतर ते आपण चांगल्या प्रकारे लावू शकतो.
टिपर लावतात, हां,
रोप लावल्यानंतर रोपामध्ये कसं आपल्याला दीड ते दोन फूट अंतर ठेवून रोप लागवड करणं गरजेचं असतं. पण रोप लावल्यानंतर जर रोप मेलं तर आपल्याला पुन्हा एकदा त्या ठिकाणी गॅप फिलिंग करणं फार गरजेचं असतं आणि ते जर आपण वेळेत व्यवस्थित केलं नाही तर आपला जो काही ऊसाचा काही वर खालीपणा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी व्यवस्थित वाढ जो आहे ती दिसून येत नाही.
गॅप फिलिंग करणं गरजेचं.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे रोप लावल्यानंतर रोपाचं असं असते, साठाव्या दिवशी जो जेठाकोंब आपण म्हणतो तो जर रोप ज्या जे शेतकरी रोप लावतात त्यांना जेठा कोंब फोडणं फार गरजेचं असतं, तोडणं जे फार गरजेचं असतं. कारण की तो जो आहे तो ऊस एकच असतो आणि त्याला फुटवे येण्याची जी क्षमता आहे ती फार कमी असते. जर तुम्ही जेठा कोंब मोडला नाही तर खालून जे फुटवे येण्याची क्ष म्हणजे क्षमता आहे त्याची किंवा ती पद्धत आहे ती म्हणजे कमी प्रमाणात येते. त्यामुळे तुम्हाला ज्या जे शेतकरी रोप लावतात त्यांना जेठा कोंब मोडणं फार गरजेचं आहे. साठाव्या दिवशी ही प्रक्रिया करणं महत्त्वाचं असतं. जर त्या शेतकऱ्याने ती प्रक्रिया केली नाही तर जी फुटव्यांची संख्या आपण म्हणतो ती फार कमी प्रमाणामध्ये येत असते. त्याच्यामुळं म्हणजे माझं असं मत राहील की तुम्ही टिपरी असेल, एक डोळा पद्धत असेल किंवा दोन डोळ्या पद म्हणजे दोन टिपऱ्यांची जी काही आपलं लागवड आहे त्याच्यामध्ये गेलं तर खूप चांगलं राहील.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार आपल्याला जो भर आहे तर ते रोपं लावली, टिपर लावली याच्यापेक्षा आपण जे अंतर आहे आणि लागवडीची पद्धत आहे यावर भर देणं गरजेचं आहे, असं एकंदरीत तुमचं म्हणणं आहे.
या yes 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 yes
पण जसं तुम्ही नर्सरीच्या बाबतीत बोलले की नर्सरी निवड करत असताना, रोपं निवड करत असताना काळजी घ्यायची, मग आपण जे टिपऱ्याचा जो प्लॉट किंवा बियाणे प्लॉट म्हणतो तर तो निवडताना काय काळजी घ्यायची किंवा कोणत्या प्लॉटमधून आपण बियाणं आणलं पाहिजे, तर त्याविषयी आपल्याला काय
निश्चितच निश्चित खूप महत्त्वाचा म्हणजे मुद्दा आहे, कारण की बरेचसे शेतकरी आज जे आहेत म्हणजे टिपरीने टिपरीने लागवड करणारे बरेचसे शेतकरी आहेत. याच्यामध्ये बियाणं निवड हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. बियाणं निवड जे आहे, बियाणं निवड करताना म्हणजे आठ ते नऊ महिन्याचा जो काही ऊस आहे तो तुम्हाला त्या बियाणं लागवडीसाठी निवडणं फार गरजेचं आहे. आणि बियाणं नाव म्हणजे निवडीकरता जो ऊस तुम्ही निवडता आहे त्याच्यामध्ये ऊसाचा जो वरचे दोन तीन टिपरे जे असतात ते आणि खालचे दोन तीन टिपरे हे आपल्याला लागवडीसाठी वापरायचे नाही.
नाही
वरचे जे दोन तीन टिपरे असतात त्याचे जे डोळे असतात ते फार नाजूक असतात, त्याच्यामुळे त्याचा त्याचा जर तुम्ही वापर लागवडीसाठी केला तर निश्चितच त्याच्यामध्ये जे रोप आहे ते कमकुवत येणार आहे आणि त्याची पुढची जी दिशा आहे ती फार सशक्त नसणार आहे.
ती सशक्त नसणार,
आणि शेवटचे जे दोन तीन टिपरे असतात त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं, त्याच्यामुळे त्याचा सुद्धा लागवड तुम्ही शक्यतो टाळावी.
जास्त टाळावी,
ती मधले जे काही आपल्याला चौदा पंधरा टिपरे जे मिळतात ते लागवडीसाठी अतिशय चांगले मानले जातात.
चांगले
आता हे जे काही ऊस म्हणजे बेणं प्रक्रियेमध्ये बेणं जे सिलेक्शन करतात त्याच्यामध्ये एकतर तुम्ही पांगशा फुटलेले, मुळे फुटलेले असे जे काही ऊस आहेत ते शक्यतो याच्यासाठी निरोगी सशक्त जे काय आहे बेणं तुम्हाला लागवडीसाठी वापरायचं आहे.
टाळावी. निरोगी रोप बेना
जर तुम्ही स्वतः बेणं म्हणजे तयार करणार असाल तर एक गुंठ्यामध्ये तुम्हाला एक एकराचं जे काही लागवडीसाठी लागणारा जो ऊस आहे तुम्ही एक गुंठ्यामध्ये तयार करू शकता. म्हणजे स्वतः आपल्याला जर बेणं तयार करायचं असेल ऊसाचं जागेमध्ये नाही नाही एक गुंठ्याच्या जागेमध्ये तुम्ही एक एकराचं बेणं जे आहे ते तयार करू शकता.
एक गुंठा जागेमध्ये तयार करू शकतो की एक गुंठ्याचं बी एकरची नर्सरी
आणि शक्यतो जो आपल्याला काय एक दीड दीड टन दोन टनापर्यंत एकरी जी आहे ते आपल्याला टिपऱ्या लागणार आहे, ते एकरी लागवडीसाठी तेवढं आपल्याला प्रमाण घ्यावं लागतं.
लागत असत. तुम्ही जे सांगितलं टिपरेबद्दल किंवा जे आपण बियाणं निवड म्हणतो तर त्याबद्दल बोलला, मग लागवडीची जी पद्धत आहे ते सरीवरंबा पद्धत ही प्रचलित आहे, मग ते ऊस सरीवर लावणं योग्य की व वरंब्यात लावणं, म्हणजे खाली लावला पाहिजे की साईडच्या बाजूला लावला पाहिजे, त्याविषयी काय सांगाल?
याच्यामध्ये ऊस पीक जे आहे ते आपण थोडंसं समजून घेऊया. त्याच्यामध्ये एकरी आपल्याला ऊसाची संख्या किती ठेवायची आहे ते समजून घेऊया आणि त्याच्यानंतरच आपण जे काय म्हणतो दीडशे दोनशे टन ते आपण कसं साध्य करणार ते थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी बंधूंना कसं आहे, आपल्याला जर एकरी शंभर टन ऊस उत्पादन घ्यायचं आहे की ॲव्हरेज आपण पकडूया शंभर टन आपल्याला ऊस उत्पादन घ्यायचं आहे, तर एकरी साधारणतः आपल्याला पन्नास हजार ऊस आपल्याला एकरी शेवटपर्यंत टिकवायचे. तर ते ऊस टिकवण्यासाठी आपल्याला लागणारं मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की किती म्हणजे बियाणं तुम्हाला लागणार आहे, परंतु ते पन्नास हजार ऊस तुम्ही जर एकरी टिकवताय त्या पन्नास हजारामध्ये प्रत्येक ऊसाचं वजन पण तुम्हाला महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं
म्हणजे पन्नास हजार समजा तुमचे ऊस टिकले शेवटपर्यंत आणि त्या एका ऊसाचं वजन तुम्ही एक किलो जर बनवलं तर त्याला पन्नास मेट्रिक टन तुम्हाला उत्पादन तुमचं एकरी मिळणार आहे.
मिळालं
जर तुम्ही त्याचं दोन किलो वजन एका ऊसाचं जर बनवलं ते तुम्हाला शंभर टनापर्यंत घेऊन जाणार आहे.
शंभर मेट्रिक
आणि तेच जर तुमचं अडीच टन बनलं तर तुमचं सव्वाशे टनापर्यंत तुमचं ऊस उत्पादन जाणार आहे. परंतु हे एवढं सोपं नाही आहे की आपण म्हणतो की पन्नास हजार ऊस मी ह्या क्षेत्रामध्ये ऊस भरपूर प्रमाणात फुटवे फुटतात, शेवटपर्यंत भरपूर ऊस असतात, पण त्याचं ऊसाचं प्रत्येकाचं वजन जे आहे ते आपण तेवढ्या प्रमाणामध्ये करू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पण करणं गरजेचं आहे.
गरजेचे.
तर ते पन्नास हजार ऊस प्लस तुम्हाला मी सांगितलं दोन किलो ऊस, एका ऊसाचं वजन दोन किलो, तर त्याच्यासाठी जो ऊस आहे तो ऊसाचा जे आपण म्हटलं महिन्याला त्याचं दोन ते अडीच टिपरं पडतं.
एका ऊसाचं वजन पडत असतात
एक हा एका महिन्याला दोन ते अडीच टिपरं पडत असतं. म्हणजे आपण समजा बारा महिन्याचा जर ऊस पकडला तर तो होतो जवळजवळ पंचवीस ते तीस टिपऱ्यांचा.
तीस टिपऱ्यापर्यंत,
आपण चौदा पंधरा सोळा महिन्याचा पकडला तर तो होतो जवळजवळ पस्तीस ते चाळीस टिपऱ्यांचा.
चाळीस टिपऱ्यापर्यंत
तर आपण त्याच्यामध्ये आपण आपल्याला दोन किलोचा जर ऊस बनवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला जे प्रत्येक टिपरीचं जे वजन आहे शंभर ग्रॅम सव्वाशे ग्रॅम आपल्याला बनवणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितलं अन्नद्रव्य व्यवस्थापन. दुसरी त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, ऊस हे जे पीक आहे ना हे सी फोर कॅटेगरीतलं पीक आहे, म्हणजे याच्यामध्ये कर्ब ग्रहण करण्याची क्षमता जास्त प्रमाणात आहे.
जास्त आहे, जास्त
मग कर्ब ग्रहण करणं म्हणजे काय आहे, हा जो आता आपण बघतोय सूर्यप्रकाश पडतोय, सूर्यप्रकाश या पानावर जेवढा चांगला पडेल तेवढं सूर्यप्रकाशामधले जी काही ऊर्जा आहे या पानांमध्ये सें म्हणजे कर सेंद्रिय कर्बाच्या रूपामध्ये साठून ठेवण्याची जी क्षमता आहे ते ऊसामध्ये जास्त प्रमाणात असते.
ती जास्त आहे,
मग याच्यामध्ये जसं तुम्ही मगाशी म्हटले लावगड, लावगडीची दिशा खूप महत्त्वाची आहे आपल्याला. म्हणजे नॉर्थ साऊथ उत्तर दक्षिण हे जे आहे हे सरी जे आहे तुम्हाला पाडणं गरजेचं आहे.
ती सगळ्यात महत्त्वाची.
ही सर सर्वात महत्त्वाची आहे की उत्तर दक्षिण जे आहे तुम्हाला सरी पाडणं गरजेचं आहे, जेणेकरून जो काही सर्वात जास्त सूर्यप्रकाश आहे ते आपल्या पानांवर पडणार आहे आणि पानाची जी रुंदी आहे जेवढी चांगली होईल तेवढं जे टिपऱ्याचं जे काही वजन आहे ते तुमचं वाढणार आहे, कारण की त्याची जी काही अन्न तयार करण्याची जी क्षमता आहे तेवढी वाढणार आहे आणि जमिनीमधून अन्न ग्रहण करण्याची क्षमतासुद्धा वाढणार आहे, जेणेकरून ऊसाचं जे काही वजन आहे तुमचं मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन ते अडीच किलोचा ऊस जो आहे ते घेणं तुम्हाला शक्य आहे.
शक्य आहे,
त्याच्यामुळं दिशा म्हणजे सरी वरंब्याची दिशा. दुसरं आता आपण चर्चा करतोय की काही शेतकऱ्यांका पाणी म्हणजे पाटपाण्याने काही शेतकरी लागवड करतात, काही शेतकऱ्यांका ड्रीपची व्यवस्था म्हणजे व्यवस्था असते आणि ड्रीपद्वारे सुद्धा काही शेतकरी पाण्याचं व्यवस्थापन करत असतात. तर या ठिकाणी समजा तुमच्याकडं पाणी पाटपाण्याने देण्याची पद्धत आहे आणि तुम्हाला साडेचार ते पाच फुटाची सरी हे ठेवणं गरजेचं आहे. जर तुमची जमीन जी आहे ती हलकी असेल तर तुम्हाला साडेतीन चार फुटाची सरी ठेवणं गरजेचं आहे आणि तुमचं जे काय पाटपाणी तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. आणि दोन टिपरेतलं अंतर मगाशी तुम्हाला मी सांगितलं सहा ते आठ इंच ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी जर एक डोळा पद्धत लावत असाल तर दीड ते दोन फूट तुम्हाला अंतर त्याच्यामध्ये ठेवणं आहे आणि जर तुम्ही रोपांची लागवड करत असाल तर दोन फूट अंतर तुम्हाला त्या ठिकाणी ठेवणं आहे. मी तुम्हाला म्हणतोय जर तुम्ही पाटपाण्याने पाणी देत असाल तर साडेचार फुटापर्यंत तुम्हाला सरी ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही ड्रीपनी लागवड करत असाल तर ड्रीपमध्ये तुम्हाला पाच फूट, सहा फूट, नऊ फूट या याच्यापर्यंत तुम्ही सरी ठेवू शकता. तर पाच ते सहा फुटाची जनरल तुम्ही जर त्या ठिकाणी सरी ठेवली आणि दोन फुटाचं अंतर जर तुम-, तुम्ही एक डोळा पद्धत लावत असाल आणि दोन फुटाचं अंतर जर तुम्ही दोन रोपांमध्ये जर ठेवलं तर साधारणतः पाच हजार जी काही कांडी आहे ती एक एकरामध्ये पाच हजार कांडी बसते.
तर ती बसेल एक एकरमध्ये
आणि पाच हजार कांडी एक एकरामध्ये बसली, एका कांड्याला जर तुमचे दहा फुटवे, तुम्हाला दहा फुटवे एका कांड्याला शेवटपर्यंत दहा फुटवे ठेवायचे.
दहा फुटवे आले,
ते दहा फुटवे आले म्हणजे आपल्याला पाच हजार गुणी पाच हजार गुणिले दहा जवळजवळ पन्नास हजार ऊस तुमचे एकरी ह्या पद्धतीमध्ये राहतात.
पन्नास हजार, अगदी बरोबर.
म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत की एक तर तुमची दिशा, एक तर तुम्ही जर रोपाने, अ, अंतर हे, हे कशा पद्धतीने लागवड करायची, आणि हे जे तुम्हाला मगाशी जे अंतर सांगितलं ते अंतर तुम्ही म्हणजे ड्रीप न करता चार पाच सहा सहा याच्यापर्यंत तुम्ही जाऊ शकता.
अंतर लागवड चार फूटपेक्षा कमी न करता चार पाच साडेचार पाच पर्यंत आपण जाऊ शकतो. नक्कीच शेतकरी बंधूंनो, आपल्याला जसं अतुल सर सांगत आहेत, तुम्हाला समस्या काय येते म्हणजे फुटव्यांची संख्या आपल्याकडे जास्त असते दहापेक्षा की दहा फुटवे येणंच आपल्याला कठीण होतं, तर ते निश्चितच कमेंट करून सांगा. त्या अनुषंगाने आपल्याला काय नियोजन करता येईल, नियोजनात बदल करता येईल, तेही आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. ऊस उत्पादन आपल्याला शंभर दीडशे मेट्रिक टन हे आपण ऐकतोय, ते आपल्याला साध्य करायचे. ते साध्य कसं करायचे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली, त्याचं आपल्याला उपयोग कशा पद्धतीने आपण करू शकाल तर ते निश्चितच कमेंट करून सांगा. पुढील भागामध्ये आपण अजूनही याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आभारी आहे.